तर अ, असा प्रश्न आहे की आज ही गणपतीची शाळा जवळजवळ एक सत्तर ते पंच्याहत्तर वर्षे आमच्या म्हणजे वडवडिलापासून चालत आलेली आहे. पहिले आमचे चुलते करत होते, अ, नंतर अ, आमचे वडील, वडिलांच्या पाठीची मग ही शाळा मी चालू ठेवलेली आहे. अशा प्रकारे सत्तर ते पंच्याहत्तर आमची पिढ्या पिढ्याची शाळा चालू आहे. आलं लक्षात? तर अ, मातीकाम अ, आता सध्या परिस्थिती अशी आहे की म आता लोक प्लास्टरचे, आता माती कला ही थोडीशी कमी होत चाललेली आहे आणि प्रत्येक जण आता धंदा म्हणून ते धं- धंदा म्हणून हा व्यवसाय चालतो, हे मला पटत नाही. कारण माती माती गण मातीचे गणपती करणं ही स्वतःची एक कला आहे आणि ते घ घडवणं घडवायला आज त्या ठिकाणी एक स्वतःची एक कला लागते, असं माझं म्हणण्याचा उद्देश आहे. आणि प्लास्टरचे जे गणपती आणतात ते फक्त बाजारी जाऊन आणून ते स्वतंत्र विकतात, दुकानं घालतात तशी विकतात. त्यामुळे त्यांची कला जी आहे ती कला लोप पावली जाते असं मला वाटतं. त्याच्यामुळे कोण गणपती मातीचे गणपती करायला सध्या आता बघत नाही. कष्ट कमी म्हणजे कष्ट कमी कमी आहे असं पाहिजे त्यांना. हा, माती आम्ही आता इथे डीलर आहेत मातीचे, त्यांच्याकडून आम्ही विकत घेतो माती. आणि माती विकत घेतल्यानंतर आमच्याकडे डाय आहेत गणपतीचे, काही हाती गणपती आम्ही पे- स्वतः हाती गणपती बनवतो कंप्लीट मातीचे पण. त्याशिवाय दुसऱ्या डायमध्ये काढून ते सुद्धा आम्ही गणपती रंगरंगोटी वगैरे त्याला देऊन दागदागिने वगैरे ते सजावट करून तो बनवतो. अशा प्रकारे प्रत्येक अ, म्हणजे जसं त्याला पाहिजे त्या पद्धतीने आम्ही मूर्ती अ, मूर्तिकाम करून त्यांना देतो. हा, उत्साह म्हणजे ह्या वेळेला आमचा एक तो उत्साह असतोच, कारण गणपती लवकरात लवकर व्हावे अशी आमची धावपळ असते. आलं लक्षात का? आणि त्याप्रमाणे गणपती आमचे लवकरात व्हावे आणि त्यांच्यावर चांगली कामं व्हावी आणि अ, आप- येणाऱ्याला चांगली आमची कला प्र- म्हणजे प्रसारित व्हावी, त्यांना आवड त्यांच्यात निर्माण व्हावी, अशा प्रकारे आम्ही प्रयत्न करतो गणपती बनवण्याचे, मूर्तिकला. आणि आता सध्या मी इथे गणपती आमचे बनवलेले आहेत, अजून बनवायचे आहेत माझे गणपती. हा, आता प्रश्न असा होता की ह्या वेळे याच्या अगोदर आमच्याकडे भरपूर जवळजवळ तीन तीन साडेतीनशे गणपती होते. आता थोडंसं मॅन पॉवर आता कमी होते आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्लास्टरचे गणपती बनवल्यामुळे लोक ही कला थोडीशी लोप पावत चालली असं मला वाटायला लागलं. आणि त्याच्यामुळे लोक बाहेरून गणपती आणल्यामुळे गणपती थोडीशी आमच्या थोडीशी आम्ही कमी झाले, कारण आम्ही प्लास्टरचे गणपती आणतच नाही मी मुळात. आलं लक्षात? ते जे काय असेल ते मातीकाम मी करतो. जवळजवळ आमच्याकडे तीन साडेतीनशे गणपती होते, आता सध्या माझ्याकडे वीस पंचवीस गणपती आहेत. लगभग म्हणजे आता मातीकाम तर करतोच आम्ही आहे. लवकरात लवकर मग गणपती वाळले पाहिजे, त्याच्यासाठी ते लवकर होण्यासाठी आमचे प्रयत्न असतात.